हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप सुंदर आणि छान होणार आहे, तर तुम्हाला तो शेवटपर्यंत बघावा लागेल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण हो, तुमच्या काही अडचणी असतील त्या पण पूर्ण हो, म्हणजे अडचणीतून तुम्हाला काहीतरी मार्ग निघेल आणि काही स्वप्न असतील ते तुमचे स्वप्न पण पूर्ण करो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 10 एप्रिल. 10 एप्रिल म्हटलं तर स्वामी महाराजांचा जन्मदिवस, बर्थडे आहे. तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप स्पेशल आहे. जसं आपल्या आयुष्यातला कसा आपला दरवर्षी बर्थडे येतो, तसंच स्वामींचा पण दरवर्षी जयंती येते. तर ती जयंती पण खूप धूमधडाक्यात साजरी करतात, केंद्रामध्ये असो, मंदिरामध्ये असो. तर आमच्या शेजारी पण मंदिर आहे आणि आम्ही त्या मंदिरात पण जाणार आहे. तर माझ्या घरात पारायण पण चालू होतं, तर आज पारायणाची सांगता पण आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक करते मी आणि संध्याकाळी मंदिरात पण जाणार आहे, तर तिथला पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. तर बघा मी कसं कसं पुरणपोळीचा स्वयंपाक करते, परत महाराजांना कसं नैवेद्य वगैरे दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी जाते किचनमध्ये आणि बाकीची बडबड करत बसले तर तुम्हाला मी काय काय करते ते तुम्हाला दाखवता येणार नाही. तर चला करूया आता स्वयंपाकाला सुरुवात.
बघा आता मी लागली आहे स्वयंपाकाला. तर काल रात्री संध्याकाळीच डाळ वगैरे सगळं आणून घेतलं होतं. मग म्हटलं टायमावरती हे आहे ते नाही, ते आहे ते नाही, त्यामुळे मग डाळ वगैरे सगळं पॅकेट तसंच ठेवलं होतं. तर आता मग मी डाळ घेते आहे. तर अर्धा किलो डाळ आणली होती, त्यातली अर्धी टाकली, अर्ध्याला वर टाकली, कारण की प्रांजलला खूप पुरणपोळी आवडते आणि 2-3 दिवस जरी पुरण शिल्लक राहिला तरी ती खाती. तर ती बघा कुठं जाऊन बसली खिडकीमध्ये. तर बोलती, तिला बोललं अगं व्हिडिओ चालू आहे, बोलती मी तुझ्या व्हिडिओमध्ये त्रास नाही देत तुला, मी इथं बसते. तर ती एका साईडला जाऊन बसली, पण मी तुझ्याजवळच बसणार म्हणे, मी काय जाणार नाही दुसरीकडे. तर ती बसली. मग मी डाळ वगैरे स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि मग कुकरला लावली. मग म्हटलं आता कुकरला लावली डाळ. त्याच्यानंतर मग म्हटलं आता पाटीवर भांडे घासलेले होते ते म्हटलं सगळे व्यवस्थित लावून द्यावं, नाहीतर मग परत भांडे सापडत नाही, एक नाही आहे तर एक नाही. तर मग म्हटलं आता मी भांडे लावते. तर प्रांजल लगेच खाली आली आणि मला बोलते थांब मी पण तुला भांडे लावू लागते. तिची खूप तडफड चालते काम करायला, भांडे घासायला असो, घासायला मी जर घासायला लागले तर घासायला येते आणि जर मांडणीला लावायला लागले तर मांडणीला पण लावायला लगेच येते. त्यानंतर मग डाळ पण शिजायला टाकली आणि भात पण टाकला होता. तर दोन्ही पण छानपैकी शिजलेले आहे, डाळ पण झाली, भात पण झाला. मग पुरण चांगलं शिजल्यानंतर म्हणजे डाळ नाही का, डाळ चांगली शिजली. त्याच्यानंतर त्यातलं पाणी जे होतं शिल्लक राहिलेलं ते मी चाळणीतून काढून घेतलं आणि मग ते पाणी पण आपल्याला रशी जेव्हा आपण आमटी बनवतो ना, त्या आमटीसाठी आपल्याला वापरायचं आहे. तर डाळ पण इतकी सुंदर शिजली होती ना, चमच्याने जरी स्मॅश केलं तरी होत होती. तर मग एक वाटीभर मी साखर टाकली याच्यामध्ये. आणि आता हे तुम्हाला दिसत असेल पातळ झालं आहे, पण ते शिजल्यानंतर एकदम घट्ट होणार, तुम्हाला दाखवते पुढं. तर बघा, तर एकदम आपलं पुरण चांगलं शिजलेलं आहे, म्हणजे नाही का साखरेतून परतून झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि वाटण पण तयार केलं आहे मी इकडं आमटीसाठी. कांदा, हिरवी मिरची, खोबरं ते सगळं भाजून घेतलं आहे आणि त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मसाला थोडा थंड होईपर्यंत म्हटले चला पुरण कसं गरम गरम काढलं तर होतं. तर मी आता या तांब्याच्या साह्यानेच करते आहे. पुरणाची चाळण आहे माझ्याकडे, त्या चाळणीतून करते आहे. आणि पुरण चांगलं शिजलं तर मग काढायला पण इझी जात नाही, चाळणीतून पटपट निघतं आणि गरम असलं तर पटकन निघतं. तर म्हटलं चला आता एकदा पुरण काढून घेऊ चांगलं चाळणीतून. तर खाली एक पातेलं ठेवलं होतं, तर त्या पातेल्यामध्ये वरून चाळणी ठेवली आणि मग पटपट पटपट पुरण काढून घेत होती. पुरण झालं व्यवस्थित. सगळ्यात मेन म्हणजे जर पुरणाचा स्वयंपाक असेल आणि पुरण जर व्यवस्थित झालं तरच पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण चांगला झाल्यासारखा वाटतो. नाहीतर जर का पुरण पातळ झालं आणि मग ती पोळी फुटलायला लागली चौकून सगळं, तर मग ते पुरणाच्या पोळ्या पण चांगल्या लागत नाही. म्हणजे तो स्वयंपाक असं वाटतं की आपल्याकडून चांगला बिघडला, जमलाच नाही आपल्याला असं वाटतं. त्यामुळे पुरणाची जेवढी चांगली काळजी घेतली तेवढा पुरणाचा स्वयंपाक छान होतो. बाकीची आमटी भजी वगैरे हे तर सगळं येतंच, पण मेन पुरणाच्या स्वयंपाकात पुरण मेन चांगलं व्हायला पाहिजे. तरी माझं पुरण छान झालं होतं. त्यानंतर मग वाटण बनवून घेतलं लगेच. मग मी मसाला वगैरे जे तुम्हाला दाखवलं होतं आमटीचं, कांदा वगैरे परतून वगैरे ते घेतलं, मग त्याचं वाटण बनवून घेतलं. तर आता वाटणाची आमटी वगैरे बनवून घेते. म्हणजे जे आपण उरलेलं डाळीचं पाणी आहे ते पण यूज करायचं आहे. म्हणजे त्याचं कसं आमटीची जी टेस्ट आहे ते खूप छान लागते. आणि शक्यतो अशी भाजून डाळ घालत नाही आमटीला. जेव्हा आपण पुरणाचा स्वयंपाक करतो ना, जसं काळ्या भाजीला आपण डाळ वाटून घालतो तशी डाळ वाटून नाही घालायची. आपण जे पुरणाच्या खालचं पाणी जे असतं ते पाण्याचा वापर करायचा, त्याने पण छान आपली जी आमटी असते, कोणी कटाची आमटी पण म्हणतं, कोणी आमटी म्हणतं, तर ती आमटी पण खूप छान लागते. तर चला आता मी आमटी बनवून घेते फटाफट. काय काय टाकलं आहे ते तर तुम्हाला सांगते. फक्त जिरा पावडर, धना पावडर आणि कांदा मसाला, गोडा मसाला आणि अद्रक लसूण आणि 2 हिरवी मिरची आणि खोबरं, कांदा हे याची पेस्ट केलेली, ती पेस्ट पण टाकून घेतली. तर बाकी सगळा मसाला पहिले त्यात टाकला, मिरची ते वगैरे, नंतर तो वाटण टाकलं आणि मग व्यवस्थित मिक्स केलं आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन, कोथिंबीरची फोडणी देऊन आमटी टाकली शिजायला, म्हणजे नाही का उकळायला. तर आता आमटी होपर्यंत दुसरं काहीतरी तयारी करावं लागेल. तर म्हटलं एकदा पहिले आमटी टाकून घेऊ. प्रांजल आली माझ्याकडे, बोलते श्रीखंडाचा डब्बा उघडून दे. रात्री आम्ही गुढीपाडव्याचं काही जास्त बनवलं नव्हतं, श्रीखंड पुरी बनवली होती आणि भजी काढली होती. तर म्हटलं पुरण तर दुसऱ्या दिवशी बनवायचं आहे, दोन दोन दिवस पुरण कोण खाणार नाही. मग तिचं चाललं मला उघडून दे, उघडून दे, उघडून दे. तर तिला दिला होता श्रीखंडाचा डब्बा उघडून आणि ती बसली श्रीखंड खात. त्यानंतर मग आमटी पण झाली माझी आणि मग म्हटलं आता भजी बनवून घ्यायचं आणि कुरडई पापड भजी हेच बाकी होतं, बाकी सगळं झालं होतं. म्हणजे आमटी पण झाली, भात पण झाला आणि पुरण पण झालं होतं. तर म्हटलं आता भजी कुरडई पापड एका ह्याच्यात काढून घेऊ, म्हणजे मग भजी काढले की नुसतं चपाती म्हणजे पोळ्या राहील. तर तेल पण तापलं होतं. म्हटलं आता भजी वगैरे सगळं फटाफट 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 काढून घेऊ गरम तेलामध्ये. तर चला आता मी फटाफट भजी काढून घेते. भजी वगैरे सगळं झालं होतं. मग म्हटलं आता तवा वगैरे गरम करते, म्हणे पोळ्या पण करून घेते. आता सगळ्यांच्याच पोळ्या करून घेते, कारण की परत परत तेच तेच करायचं आणि कसं महाराजांना परत नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तर 4 ताटं बनावं लागतात, तेवढ्या 4 ताटांमध्येच सगळ्यांचं जेवण वगैरे होईल, जास्त काही बनवायचं नाही आहे. कारण की जे स्वामींना नैवेद्य दाखवला तो आपणसुद्धा ग्रहण करू शकतो. त्यामुळे असं काही नाही आहे की देवाला दाखवलेलं नैवेद्य परत गाईला द्यायचं, तसं काही करत नाही आम्ही. जो देवाला नैवेद्य दाखवला तेच ताटं आम्ही पण जेवायला घेतो. तर 4 ताटं बनवायचे असतात. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करतो तेव्हा 4 ताटं बनवायचे असतात. तर ते 4 ताटं बनवायचे, तेवढ्यामध्येच आमचं सगळ्यांचं जेवण होईल. मग एका एका ताटात 2-2 पोळ्या ठेवायच्या, म्हणजे 8 पोळ्या, 8 करू नये म्हणून 9 पोळ्या आणि एखाद्या गाईला असं 10 पोळ्या करायच्या आहे. तर आता मी फटाफट पुरणाच्या पोळ्या करून घेते. आणि मस्त पुरण झालं होतं, त्यामुळे पोळ्या करायला पण कंटाळा येत नव्हता. फटाफट मी सगळ्या 8-10 पुरणपोळ्या करून घेतल्या आणि भजी कुरडई ते सगळं अगोदर करून घेतले. आता फक्त राहिले पोळ्या आणि दूध गरम करायचे आहे. म्हणजे दूध साखर आणि दूध गरम, दुधात साखर टाकून दूध गरम करायचं आणि दुधासोबत नैवेद्य वगैरे दाखवायचं. तर चला आता मी फटाफट पोळ्या करून घेते.
बघा आपल्या पुरणपोळ्या किती छान आणि मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. अजिबात कुठं फुटलेली नाही, काय नाही काय नाही. एकदम मस्त अशी पुरणपोळी झालेली आहे, मऊसूत एकदम आणि टम्म फुगलेली आहे. तर बघा किती छान आपली पुरणपोळी फुगलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी पुरणपोळी, आवडली का? तर आज स्वामींचं नैवेद्य आहे, त्यामुळे सगळ्याच गोष्टी छान आहे, गोड गोड होणार आहे. तर एवढं पुरण उरलं आहे, तर आता हे पुरण मी ठेवून देणार आहे प्रांजलसाठी. प्रांजलला खूप आवडते पोळी. त्यानंतर आता बनवते, दूध पण गरम केले, सगळ्या 4 ताटं बनवले. 4 ताटं ठेवायचे नैवेद्यासाठी. आणि तर तेवढा ताईचा पण फोन आला, मग मी हेडफोननीच बोलले त्यांच्यासोबत. मग त्यांना बोललं मी ताटं बनवते आहे, नंतर बोलते. तर हातात मोबाईल घेऊन बोलू शकत नाही, म्हटलं हो एवढं स्वयंपाक केला आणि तुम्हाला शेवट दाखवायचं काय मग, म्हणून मोबाईल स्टँडलाच ठेवला, हेडफोन लावले, बोलले त्यांच्यासोबत थोडंसं ताटं करता करता. आणि 4 ताटं बनवले, मग भजी वगैरे सगळं ठेवलं. तर भजी, कुरडई, पापड आणि माझ्याकडून भात ठेवायचंच विसरून गेले मी. सगळे ताटं झाले आणि भात राहूनच गेला होता माझ्याकडून. तर बघा असं काहीतरी होतं मध्येच, कधी कधी लक्ष नसलं की काहीतरी राहूनच जातं. एवढा सगळा स्वयंपाक केला आणि मेन म्हणजे भातच विसरून गेले मी. तर तुम्हाला बघा तुम्ही पुढे ताटामध्ये माझ्याकडून काय विसरले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.